लोकसभेच्या निवडणूक आणि त्याच्याचबरोबर युतीच्या संदर्भातली चर्चा सुरुवात आहे आणि चर्चेच्या संदर्भातलं उलटसुलट बातम्या यायला सुरुवात लागते. या सगळ्या बातम्या ज्या आहेत या बातम्या खऱ्या आहेत असं मी त्या ठिकाणी मानत नाही. दोन हजार चोवीस नंतर निवडणुका होणार नाहीत असंही त्या ठिकाणी म्हटलं जाते. R S S B J पीचं सरकार पुन्हा आलं तर ते निवडणुका घेणार नाहीत. पंतप्रधान म्हणतात आहेत की आम्ही चारशेच्या वरती जागा घेऊ आणि आम्ही असताना म्हणतोय की तुम्हाला दीडशेच्या वरती आम्ही जाऊ देणार नाही. आता हे जे आम्ही दीडशे म्हणतोय ते आपल्या जोरावरती म्हणतोय हे लक्षात घ्या. मतदाराच्या जोरावरती आम्ही म्हणतोय एवढं लक्षात घ्या. जे काही काल मसुदा सादर करण्यात आला त्याच्या एका याच्यावरनं चर्चा फार झाली, लोक विचारायला लागले. आम्ही म्हटलं की इथे असताना पुन्हा बी जे पी बरोबर जाणार नाही याची असताना तुम्ही आम्हाला हमी द्या. तर अनेक जण म्हणायला लागले की असं कशी हमी देता? म्हटलं तुम्ही आमची कोंबडी खाणार आणि जिरवायला बी जे पीकडे गेलात तर आम्ही काय करायचं? आणि म्हणून काही प्रश्न असताना हे जटिल आहेत की ज्याची पब्लिकली चर्चा करता येत नाही अशी परिस्थिती आहे. कारण का शेवटी मतदाराला विश्वास देणं हा महत्त्वाचा आहे. मतदार हा बी जे पीच्या विरोधातला मतदार आहे, आर एस एसच्या विरोधातला मतदार आहे. त्याला खात्री पटली पाहिजे की आपण असताना पुन्हा जाणार नाही याची, पुन्हा जाणार नाही याची खात्री दिली पाहिजे. आणि पुन्हा जाण्याची खात्री मिळाली, खात्री मिळाली त्याला, न जाण्याची खात्री त्याला असताना मिळाली, तो दिल खुलासेने मतदान देईल हे आपण असताना लक्षात घ्या. मी इथे असताना फुले शाहू आंबेडकरी समूहामधला शिकलेला वर्ग आहे, त्याला असताना आवाहन करतोय की त्याच्यावरती मोठी जबाबदारी आलेली आहे. आरक्षणाचा तो असणारा लाभार्थी आहे, आरक्षणातला तो हुशार आहे म्हणून त्याला नोकरी लागली. हा जो लाभार्थी आहे या लाभार्थ्याने आता सज्ज झालं पाहिजे. सज्ज कशासाठी झालं पाहिजे? तर संविधान वाचवण्यासाठी सज्ज झालं पाहिजे. लाभार्थी आहे तो आणि म्हणून त्याने या निवडणुकीमध्ये त्यांनी किंवा त्याच्या नातेवाईकाच्या मार्फत योगदान दिलं पाहिजे हे आपण लक्षात घ्या. राजकीय दृष्टिकोनातून आज आपण असं पाहिलं की जो ओबीसी धनगर असेल, माळी असेल, साळी असेल, कुणबी असेल, लोहार असेल, सोनार असेल, जरांगे पाटलाच्या आंदोलनामुळे जागृत झाला, त्याच्या हक्काची आणि अधिकाराची त्याला जाणीव झाली. आज तो स्वतःच्या अधिकाराची सुरक्षा करायला निघालाय, लढायला निघालाय. आणि म्हणून महाविकास आघाडीच्या असणाऱ्या नेत्यांना सांगितलं की आपली यादी उद्या युतीची यादी जर युती झाली युती जर झाली तर त्या युतीमध्ये सर्व पक्षाचे मिळून किमान पंधरा उमेदवार हे ओबीसीचे असले पाहिजेत, हे आपण लक्षात घ्या. पुन्हा अशी परिस्थिती येणार नाही आहे. दक्षता आपल्याला घ्यायची असेल आणि ती घ्यायची आहे तर लोकशाहीमधले जे उमेदवार आहेत या उमेदवारांचं सामाजिकरण झालं पाहिजे हे लक्षात. नाही तर आपल्याला असं दिसतं, एक तर कुणबी समाजातला उमेदवार नाही तर पाटील समाजातला उमेदवार, यांची उमेदवाराची यादी याच्या बाहेर जातच नाही. किमान पंधरा दिले तर उरलेले उमेदवारी जे आहेत ते या दोन समूहाला आपल्याला देता येतात अशी परिस्थिती आहे. तुम्ही उमेदवारीच दिली नाही तर ते त्यांच्या अधिकाराचे संरक्षण कसे करणार अशी असणारी परिस्थिती. आणि म्हणून मी हा जो आरक्षणाचा लाभार्थी आहे याला माझं असं आव्हान आहे की खिशाला चाट पडली तरी चालेल. आतापर्यंत जी भाषा होती आणि वृत्ती होती की इलेक्शनमध्ये मला काय घेणं देणं, पक्ष आणि उमेदवार त्या ठिकाणी पाहिल, हाच हिक्का जर राहिला आणि उद्या B J P R S S सत्तेवरती आली तर सगळ्यात पहिला आघात जो आहे तो या लाभार्थीवरती झाल्याशिवाय राहणार नाही हे आपण लक्षात घ्या. या लाभार्थींवरती झाल्याशिवाय लक्षात नाही तेव्हा सगळ्यात सावध ह्या असणाऱ्या लाभार्थ्यांनी झालं. ज्या प्रमाणात इथला विरोधी पक्ष बोलण्याची हिंमत नाही, ताकद नाही, त्यालाही भीती वाटते की आपल्या पाठीमागे ईडी येतोय का, ज्याच्यावरती धाडी घातल्या जात आहेत, मग तो व्यापारी असेल, तो राजकीय नेता असेल, तो कारखानदार असेल, तर अशाच लोकांवरती घातल्या जात आहे की जे या संविधानाला मानतात, मानवतेला मानतात आणि निधर्मी पक्षाला मानतात. ही विचारांची सुद्धा लढाई सुरुवात झाली आहे. उद्याच्या असणारं राज्य कोणाचं राहणार? फुले शाहू आंबेडकरी विचाराचं राज्य राहणार की मनुस्मृतीचं राज्य राहणार, हा निर्णय द्यायचा आहे. ज्या दिवशी पुन्हा मनुस्मृतीचं राज्य आलं तर याचा पहिला बळी हा आरक्षणवादी आणि आरक्षणातला लाभार्थी होणार आहे हे आपण लक्षात घ्या. तेव्हा स्वतःच्या सुरक्षितेसाठी या लाभार्थ्यांनी आता असताना कंबर कसली पाहिजे.
स्वतःच्या सुरक्षितासाठी, स्वतःच्या कुटुंबासाठी, स्वतःच्या मुलां मुलीसाठी आणि उद्याच्या असणाऱ्या पिढीला हे जे स्वातंत्र्य आपण जगलो ते त्याच तऱ्हेनं दुसऱ्या पिढीला द्यायचं असेल तर कंबर कसल्याशिवाय आता मार्गच राहिला नाही, हे आपण लक्षात घ्या. आणि मग खिशाला दहा हजाराची चाट बसली तरी आपण असणारा सहन केली पाहिजे. खिशाला दहा हजाराची चाट बसली तरी आपण असणारा सहन केला पाहिजे. इथे जो फुले शाहू आंबेडकरी विचाराचा समूह आहे त्याला माझं असणारं आव्हान आहे की एकात पास आपलं स्वतःचं मत आणि जो आपल्याला आतापर्यंत देत नव्हता अशी पाच मतं, अशी पाच मतं आपण असणारा आता आपल्या बरोबर घेतली पाहिजे. जे आरक्षणवादी आहेत त्याच्यामधली आपण असणारा घेतली, जे मानवतावादी आहेत त्यांच्यामधली आपण असणारा घेतली. इथे जो फुले शाहू आंबेडकरी विचाराचा समूह आहे त्याला माझं असणारं आव्हान आहे की एकात पाच मतं गोळा केली तर विजय हा आपला निश्चित आहे, हे असणारा लक्षात घ्या. उद्याचं राज्य कोणाचं? आज संविधानाचं राज्य चाललं, म्हणजेच संतांचं राज्य चाललंय, हे आपण असणारं लक्षात. संविधानाचं राज्य म्हणजे इथल्या संतांचं राज्य, मग ते चार्वकापासून ते असणारं तुकाराम महाराजा. पण जे काय R S S B J P आम्ही संविधान बदलू म्हणून सांगतंय त्यांना असणारं मनुवाद्याचं आणि वैदिक धर्माचं राज्य आणायचं आहे, हे आपण असणारं लक्षात घ्या. ही लढाई मनुवादी विरुद्ध असणारा फुले शाहू आंबेडकरवादी आहे, हे लक्षात घ्या. आणि म्हणून दीडशे वर्ष होऊन गेली, महात्मा फुले सावित्रीबाई फुले यांना जाऊन दीडशे वर्ष होऊन गेली, चार पिढ्या गेल्या तरी आपण बघत असाल की महात्मा फुले आणि शिवाई सावित्रीबाई फुले यांना आजही शिव्याची लाखोली त्या ठिकाणी व्हायला जाते, आजही शिव्याची असणारी लाखोली त्या ठिकाणी व्हायला जाते. कारण का तर या बदलाचे ते असणारे जनक आहेत, हे आपण लक्षात घ्या. आधुनिक काळामधल्या बदलाचं जे आहेत ते जनक आहेत, त्यांनी इथल्या मनुवादी व्यवस्थेला आग लावली आणि बाबासाहेबांनी तिला जाळून टाकली, अशी असणारी परिस्थिती आहे. आता ती पुन्हा आणायची आहे का हे आपण असणारं लक्षात. ही ते पुन्हा आणायची नसेल, सर्वांच्या बरोबरीने किंवा स्वतःहून हा लढा आपल्याला उभा करावा लागेल, हे लक्षात घ्या. ज्यांच्या इन्क्वायऱ्या चाललेल्या आहेत हे आज मोदींच्या विरोधात बोलत नाही, बोलण्याची त्यांची हिंमत नाही. आर एस एस बीजेपी हे म्हणते की हे हिंदूंचं राज्य आहे आणि म्हणून ख्रिश्चन आणि मुसलमानांच्या विरोधात जातील, तसा प्रचारही केला जातोय. अखलाकचा असताना खून करून ते चित्रण करून दाखवल्या जाते अशी असणारी परिस्थिती. पण खऱ्या अर्थाने राज्यसभेमध्ये एका प्रश्नाला उत्तर देताना हेच मोदीचं सरकार उत्तर देते की या देशामध्ये चोवीस लाख कुटुंब, हे राज्यसभेचं उत्तर आहे, राज्यसभेमध्ये उत्तर आहे, मागच्या तीन महिन्यापूर्वी दिलेलं उत्तर आहे की चोवीस लाख कुटुंब की जे हिंदू आहेत, ज्यांची संपत्ती पन्नास कोटीच्या आसपास आहे, अशाने नागरिकत्व सोडला आणि परदेशी जाऊन राहिले. मित्रो, आणि तेच एकोणीसशे पन्नास ते दोन हजार चौदा पर्यंत या सत्तर वर्षाच्या कालावधीमध्ये फक्त सात हजार दोनशे कुटुंबाने सात हजार दोनशे कुटुंबाने की ज्यांची संपत्ती पन्नास कोटीच्या वरती आहे त्यांनी देश सोडून गेले हे आपण लक्षात, नागरिकत्व सोडून गेले हे आपण लक्षात. सत्तर वर्षामध्ये सात हजार दोनशे कुटुंब नागरिकत्व सोडून गेले आणि यांच्या दहा वर्षाच्या कालावधीमध्ये यांच्या दहा वर्षाच्या कालावधीमध्ये चोवीस लाख हिंदू कुटुंब देश सोडून गेले हे आपण लक्षात घ्या. हे सरकारची आकडेवारी ते देतात आहेत, ही माझी आकडेवारी नाही आहे किंवा इथल्या कुठल्या वर्तमानपत्राने निर्माण केलेली आकडेवारी नाही आहे. ते एका प्रश्नाला राज्यसभेमध्ये असणारं उत्तर दिलेलं आहे. मी इथल्या असणाऱ्या तमाम सनातनवादी आहेत, या सनातनवाद्यांना असणारा विचार, इथला तेली आहे, कुणबी आहे, त्याला असणारा विचार. तुम्ही सत्तेवरती ह्यांना याच्यासाठीच बसवलं, तुम्ही यांना सत्तेमध्ये ह्याच्यासाठीच बसवलं की त्यांनी असणारा हिंदूंच्या विरोधात कारवाई करावी आणि ते कंटाळून जाऊन त्यांनी असणारं नागरिकत्व सोडावं आणि देशभरामधून निघून जावं. त्यांच्यावर पाळी आली ते निघून गेले. उद्या तुमच्यावर पाळी आली तर तुम्ही काय करणार? उद्या तुमच्यावरती पाळी आली तर तुम्ही काय करणार? मी इथल्या व्यापाऱ्यांना सांगतो, सावध राहा, सावध राहा. पुन्हा मोदीला निवडून आणलं तर तुमच्या घरावरती धाडी पडल्याशिवाय लाज राहणार नाही. आज इथला व्यापारी पैसा देतोय, आणि मतदानही देतोय, तो मतदानही देतोय आणि पैसाही देतोय. उद्या तुमच्या घरावरती धाडी यायच्या नसतील तर या सरकारला खाली खेचा आणि आपलं कुटुंब वाचवा, हे आव्हान मी आपल्या सगळ्यांना करतो. हे धार्मिक सरकार आहे असं म्हणताय. लय व्यापारी म्हणतात, अरे सर ये तो धार्मिक सरकार है. का तर मोदी असताना भगवे कपडे काढतो आणि बाग भगवे कपडे घालतो आणि बाहेर येतो, देवाची असणारी आरती करतो म्हणून असणारे येतो. अरे बोले ये नौटंकी आहे, ही मोदीची असणारी नौटंकी आहे. तो जर खरा धार्मिक माणूस असता, तो खरा धार्मिक माणूस असता तर राम मंदिर उद्घाटन करताना शंकराचार्यांनी त्याला असताना जो सल्ला दिला, अरे बाबा हा महिना शुभ महिना नाही आहे, एकही शुभ दिवस नाही आहे, पुढच्या महिन्यामध्ये शुभ दिवस आहेत, पुढच्या महिन्यामध्ये आपण असणारं उद्घाटन करू. हा जर धार्मिक असता तर त्यांनी शंकराचार्यच मानलं असतं. बरं, एक शंकराचार्य नाही, सहा सहा शंकराचार्य त्याला सांगत होते, सहा सहा शंकराचार्य त्याला सांगत होते. पण मी पंतप्रधान आहे, हा जो हेकेखोरपणा जो आहे, हम करे सो कायदा, ही जी म-, मानसिक विकृती जी आहे ती मोदींमध्ये भरलेली आहे. आम्ही ठरवलेलं आहे, मी ठरवलेलं आहे, तुम्हाला यायचं असेल तर या, नाही यायचं असेल तर नका येऊ. आणि त्यांनी उद्घाटन केलं. अरे कोर्टाने सांगितलं होतं मंदिर झालं पाहिजे, कोर्टाने सांगितलेल्या निर्णयाला सगळ्यांनी मान्यता दिली, ते मंदिर होणारच होतं, ते होणारच होतं, त्याचं उद्घाटन होणार होतं, पण माझ्याच हस्ते झालं पाहिजे आणि मी ज्या दिवशी सांगेन त्याच दिवशी. हा जो हेकेखोर आहे हा धार्मिक माणूस आहे, हा धर्माला मानणार आहे की इथल्या साऱ्या एका शंकराचार्याच्या व्यवस्थेचा अपमान करणार आहे. आपण सुद्धा लग्नपत्रिका छापतो, त्याच्यावरती अमुक वाजता लग्न होईल, ही वेळ आपण कोणाकडून काढतो? गावातल्या भटजीकडून काढतो. का काढतो? तर लग्नाची वेळ शुभ असली पाहिजे म्हणून आपण काढतो. होतं न होतं हा वेगळा भाग आहे त्यावेळेस, पण एक विश्वास, एक आंधळा विश्वास की नवीन जोडपं सुरुवात, आपलं आयुष्य सुरुवात करतोय, त्याचं समाधान आणि सुखाने व्हावं. सामान्य माणूस तो असताना हे करतो, एक विश्वासाची व्यवस्था. आता ज्या शंकराचार्यांनी ज्यावेळेस सांगितलं त्यावेळेस पंतप्रधानांनी मानलं पाहिजे होतं. न मानता तुम्हाला यायचं नसेल तर येऊ नका, मी उद्घाटन करून मोकळा होणार, मी उद्घाटन करून मोकळा होणार. हा धर्माचा फक्त स्वतःच्या राजकारणासाठी वापरतो हे आपण लक्षात घ्या. धर्म हा स्वतःच्या राजकारणासाठी वापरतोय आणि आपली स्वतःची खुर्ची टिकावी म्हणून त्या ठिकाणी चाललेला आहे. अशा माणसाचा निषेध हा आपण सगळ्यांनी त्या ठिकाणी केला.
जाता जाता मी आपल्याला फक्त असणारा एकच प्रश्न या ठिकाणी विचार, आणि विशेष करून मी इथल्या असणाऱ्या लाभार्थी, आरक्षणाचे जे लाभार्थी आहेत, मग ते ओबीसी मधले असेल, आदिवासी मधले असतील किंवा इथला असणारा शेड्यूल कास्ट मधले असतील, ते तुम्ही खरंच तुमच्या कुटुंबावरती प्रेम करता का, की तुम्ही स्वतःचीच प्रेम करताय? अरे तुमचं तर आयुष्य जगून झालं, तुम्ही तर आता शाळेमध्ये जाणार नाही, कॉलेजमध्ये जाणार नाही, नोकरीला लागणार नाही, का का लागलेला जो आघात होणार आहे तो येणाऱ्या पिढीवरती आघात होणार. पब्लिक शाळा बंद होणार आहेत आणि प्रायव्हेट शाळा सुरुवात होणार. पब्लिक शाळा बंद होणार आहेत, प्रायव्हेट शाळा सुरुवात होणार आहे. त्या प्रायव्हेट शाळेच्या फिया तुम्ही देऊ शकाल का, ह्याचं उत्तर द्या. स्वतःला दुसरं उत्तर द्या की आरक्षण नसतं तर तुम्ही नोकरीला लागला असतात का? आरक्षण नसतं तर तुम्ही नोकरीला लागला असतात का? आरक्षित वर्गामध्ये तुम्ही हुशार आहात म्हणून लागलेला. उद्याच्या पिढीला केंद्र बांधून आपण असणारा विचार त्या ठिकाणी, उद्याच्या पिढीचा केंद्र बांधून उद्याच्या पिढीला जे मी आयुष्य जगलोय तसंच त्याला असताना जगलं पाहिजे. आणि म्हणून babasaheb म्हणत होते की हा रथ मी ह्या इथपर्यंत आलेला आहे, पुढे घेऊन जाता येत नसेल तो तिकाच तिथेच टिकून ठेवा, हा आदेश बाबासाहेबांनी आपल्याला दिला. आणि इथल्या सगळ्या आरक्षण उपभोग्यांना सुद्धा त्या ठिकाणी असताना दिला. आरक्षणातले जे उपभोगी आहेत त्यांना असताना हा सुद्धा आदेश दिला. आज ते पाळणार आहेत का, की पुन्हा मोदी सारखा हेकेखोरपणा दाखवणार आहे? माझा काय त्याच्याशी संबंध, मला त्याच्याशी काय करायचं? हा जो हेकेखोरपणा आहे हा धोकादायक हे आपण असणारं लक्षात. आरक्षणवाद्याचा हेकेखोरपणा हा त्याच्या कुटुंबापुरता मर्यादित आहे, पण मोदीचा असणारा हा हेकेखोरपणा देशाला विघटनेच्या वास्त्यावरती आणून ठेवेल हे आपण लक्षात, विघटनेच्या रस्त्यावरती आपल्या आणेल हे आपण असणारं लक्षात. आणि म्हणून पंतप्रधान हा त्या अमेरिकेच्या लोकांसारखा विद्वान अजिबात आम्हाला नको. ते म्हणतात काका विद्वान हा हा बाजारामधनं विकत घेतला जाऊ शकतो आणि त्याची असणारी विद्वत्ता ही वापरल्या जाऊ शकते, हे आपण लक्षात घ्या. म्हणून अमेरिकन जनता त्या ठिकाणी म्हणत असते की आमचा असणारा राष्ट्र राष्ट्राध्यक्ष हा स्वतःच्या पोराशी कसा वागतो, हा त्याच्या बायकोशी कसा वागतो, याच्यावरती आमचा अवलंबून असतो. बायकोला मारणार असेल आणि टाकून देणार असेल तर आम्ही अजिबात त्याला असणारा ठेवत नाही. का का हा कुटुंब वात्सल्य नाही, राष्ट्र हे एक असणारा कुटुंब आहे. आता हा पंतप्रधान लग्न तर करतो पण लग्नाच्या अटी निभावत नाही अशी असणारी परिस्थिती आहे. लग्नाचे नियम पाळत नाही. काँग्रेसच्या महिला अध्यक्षांना एकदा मी म्हणालो होतो की तुम्ही एक चांगलं आंदोलन घेऊ शकता आणि ते म्हणजे मोदीला आठवण करून द्या की तुझं असणारं लग्न झालंय, तुला असणारा बायको आहे, तिला फक्त एकच दिवस त्या दहा जनपद त्या पंतप्रधानाच्या घरामध्ये फक्त एकच दिवस ठेव, दुसऱ्या दिवशी हाकलून टाक. काँग्रेसवाल्यांना म्हटलं आंदोलन घ्या. ते म्हटले प्रकाश प्रश्न फारच चांगला आहे, लोकांच्या आणि महिलांच्या जिव्हाळ्याला लागणार आहे. म्हटलं मग घ्या ना. ते म्हटले ईडी तर आमच्या पाठीमागे येणार नाही का? म्हणजे ही काँग्रेसवाल्यांची मानसिकता आहे, हे आपण लक्षात घ्या. आता आपण सगळ्यांनी ठरवलं पाहिजे, आपण सगळ्यांनी ठरवलं पाहिजे की जो माणूस कुटुंब व्यवस्था मोडायला निघालाय त्याला पंतप्रधान करायचं का, हा निर्णय या लोकसभेमध्ये आपल्याला द्यायचा, एवढं लक्षात घ्या. कुटुंबाची जबाबदारी नसल्यामुळे डॉक्टर रमेश गजबे तुम्ही कितीही म्हणला की इथं असताना बेरोजगारी आहे, त्याला काय घेणं देणं आहे, काय घेणं देणं आहे का? तो काय म्हणतो, ना आगे ना पिछे. आता ज्याच्या पुढेही नाही आणि मागेही नाही त्याला काय समस्या कळणार? आणि म्हणून बेरोजगारीचा प्रश्न त्याला कळणार नाही, महागाईचा प्रश्न त्याला कळणार नाही. असा माणूस पुन्हा पंतप्रधान खुर्चीवरती बसवणार नाही. आणि म्हणून भारतीय जनता पक्ष आर एस एसच्या विरोधात आपण यावेळेस मतदान कराल ही अपेक्षा मी आपल्या सगळ्यांकडून बाळगतो. आणि आंबेडकरी चळवळ, शाहू फुले आंबेडकरी चळवळ ही आपल्या पायावरती पुन्हा आपण असं उभं करूया, हे कटिबद्ध बोलू राहू, एवढं बोलतो आणि आपली सगळ्यांची रजा घेतो. जय भीम, जय भारत.